नमस्कार मंडळी, चला तर आज बघूया खरा मासा कसा बनवायचा. चला तर आता सुरुवात करू रेसिपी बनवायला. छोटे छोटे कांदे घेतले ते चार पाच, ते आपण चिरून घ्यायचं बारीक बारीक. थोडीशी कोथिंबीर घेतल्या, ती पण आपण बारीक चिरून घ्यायची. नंतर आपण खरा मासा घेतलाय दोन चार फोडी. नंतर त्यात एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं, त्याला चांगलं चोळून घ्यायचं. नंतर थोडंसं पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा. असा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आपण. नंतर एक पॅन ठेवायचा, पॅनमध्ये दोन पळी तेल घालायचं. नंतर आपण तो कांदा चिरलेला तो त्यात फ्राय करून घ्यायचा चांगला. चांगला लालसर होस तोपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर आपण एक चमचा चटणी टाकायची, ती चांगली मिक्स करून घ्यायची. नंतर आपण तो खरा मासा धुतलेला होता तो त्यात टाकायचा आणि चांगला मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं, थोडंसं पाणी थोडंसं टाकायचं. नंतर आपण त्याच्यावर एक झाकण ठेवून चांगली वाफ द्यायची. नंतर आपला हा मासा असं चांगलं तेल सुटलं पाहिजे माशाला आणि कांदा पिन चांगला आपला मिक्स झाला त्यात. थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं.
आणि हा आपला खरा मासा तयार झाला चपातीसोबत, भाकरीसोबत खाण्यासाठी. रेसिपी आवडली असली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.